नमस्कार मित्रांनो, बातमीपत्र युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बेस्ट मतपेढीच्या निवडणुकामुळे आता भाजपमध्ये अंतर्गत वाद, अंतर्गत कलह पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. तर काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. बेस्टमधील कामगारांच्या मतपेढीच्या निवडणुकीतील ठाकरे बंधूंच्या अपयशाची चर्चा सुरू असतानाच भाजपमधील अंतर्गत वादही उघडकीस आला आहे. आमदार प्रसाद लाड यांना कमी जागा आणि शशांक राव यांचा दणदणीत विजय या निकालाचा भाजपमधील अंतर्गत वाद का- वादाला कारणीभूत ठरला आहे. बेस्टमध्ये गेल्या किमान नऊ वर्षापासून भाजपा बेस्ट कामगार संघ ही संघटना कार्यरत आहे. या संघटनेने आपले पॅनेल या निवडणुकीसाठी तयार केले होते. ठाकरे यांच्या पॅनलला हरवण्यासाठी काही संघटना एकत्र येऊन एका ताकदीने पॅनेल उभे करण्यासाठी या संघटनेने पुढाकार घेतला होता. मात्र भाजप बेस्टकार कामगार संघाने आपले अर्ज मागे घेतल्यानंतर लाड यांच्या पॅनलची घोषणा झाली. मात्र लाड यांच्या पॅनलमध्ये भाजपा कामगार संघाला बाजूला ठेवून पॅनल तयार करण्यात आले. त्यामुळे भाजप बेस्ट कामगार संघाकडे पॅनल तयार करावे एवढे उमेदवार नव्हते, याचाच राग भाजपच्या संघटनेतील कामगारांनी काढल्याची देखील चर्चा आहे. या कामगार संघटनेचे सुमारे दोन ते तीन हजार सभासद आहेत. या सभासदांनी दोन्ही पॅनलला नाकारत थेट शशांक राव यांना पाठिंबा दिल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे या या निवडणुकीमुळे आता भाजपमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत कलह वाढल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.